नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये झुरळ ही असतात. आता आज आपण झुरळ घालवण्यासाठी अगदी रामबाण उपाय या ठिकाणी बघणार आहोत. एक जर झुरळ जर घरात आलं तर त्याच्यासोबत इतकी छोटी छोटी पिल्ले होऊन जातात की आपल्यालाही कळत नाही आणि हे झुरळ घालवणं खूप जास्त मुश्किल असतं, लवकर ते त्याचा नायनाट जो आहे तो होत नाही. त्यामुळेच आज आपण अगदी सोपी पद्धत वापरून घरातीलच वस्तू वापरून झुरळ म्हणजे जे कॉक्रोच आहे ते कसे घालवायचे ते या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा बघायला मिळणार आहे. आणि आपल्याला घरातीलच गोष्टी यूज करायच्या आहे, तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे डांबर गोळी, जिला की नॅप्थॅलिन टॅबलेटसुद्धा आपण म्हणतो. आता तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, जी डांबर गोळी असते तिचा स्मेल खूप स्ट्रॉंग असतो आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आता ह्या नॅप्थॅलिन टॅबलेटचा वापर आपण बेसिंगमध्ये ठेव म्हणजे वॉश बेसिंगमध्ये ठेवतो किंवा बाथरूममध्ये ठेवतो, याने बॅड स्मेल कमी होतो. तसेच काही झुरळ वगैरे जर बेसिंगच्या पाईपमध्ये जर असेल ते सुद्धा नाहीसे होतात, म्हणजे येत नाही, कारण हा जो स्ट्रॉंग वास आहे तो झुरळ अजिबातच सहन करू शकत नाही. त्यामुळेच आपल्याला या ठिकाणी या टॅबलेटचा भरपूर असा फायदा करून घ्यायचा आहे. परंतु नुसती टॅबलेट वापरून उपयोग नाही आहे, तर आपल्याला हे झुरळ कायमचे जर घालवायचे असेल तर यामध्ये अजून काही गोष्टी देखील ॲड करणं गरजेचं आहे. तर बघा, मी एक नॅप्थॅलिन टॅबलेट या ठिकाणी घेतलेली आहे, डांबर गोळी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कापूरवडी घ्यायची आहे. कापराच्या वड्या आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे कापूरवडी आपण रोजच घरामध्ये लावतो, ज्यामुळे अगदी पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. सोबतच एक सुगंध देख सुगंधितसुद्धा असते. बऱ्याच जणांना कापूरवडीचा जो स्मेल आहे खूप जास्त प्रमाणात आवडतो, तर तीच कापूरवडी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता कापूरवडी आणि ही डांबर गोळी ज्यावेळेस एकत्र येते ना त्यावेळेस एक असा भरपूर मोठा असा स्ट्रॉंग जो स्मेल आहे तो तयार होतो. आता तुम्हा सर्वांना माहीतच आहे कापूरवडीचा देखील स्मेल जो खूप स्ट्रॉंग असतो, सोबतच डांबर गोळीचा सुद्धा. आणि आता आपण तर ह्या स्मेलला सहन करू शकतो, परंतु हे छोटे छोटे जीवजंतू असतात म्हणजे झुरळ वगैरे, ते अजिबातच या वासाला सहन करत नाही. त्यांचा त्या वासाने आतमध्ये खूप घुसमटल्यासारखं होतं आणि ते जागेवर मरून देखील पडतात. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीचा वापर तुम्ही जर एकदा जरी केला तरीही तुमच्या घरातली जी झुरळ आहे ती नक्कीच का कमी होणार आहे. मी स्वतः याचा वापर केला आणि त्यानंतरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, जी टॅबलेट आपण घेतलेलं आहे त्या टॅबलेटला व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही एखाद्या जुन्या भांड्यामध्ये वगैरे जर हे यूज करत असाल तर जे तुम्ही भांडं जे आहे ते जुनं घ्या, कारण शक्यतो जो नॅप्थॅलिनचा जो वास आहे, डांबर गोळीचा जो वास आहे, स्मेल आहे, तो लवकर भांड्यातून निघत नाही. त्यामुळे आपल्याला असं जुनं एखादं जर भांडं तुमच्याकडे असेल ते वापरू शकतात किंवा अशा पद्धतीने पेपरमध्ये जरी ठेवलं तरी बारीक केलं तरीही चालेल. आणि बघा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, या ठिकाणी जी टॅबलेट आहे ती मी व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे. जरी टॅबलेटचा कलर वरतून हिरवा होता तरी ती बारीक केल्यानंतर तिचा व्हाईट रंग तयार झालेला आहे. आणि शक्यतो डांबर गोळी व्हाईट रंगामध्येच असते, परंतु एक कोटिंग त्यांनी पिवळ्या रंगाचं जे हिरव्या रंगाचं दिलेलं होतं, नाहीतर तुम्हाला सर्वांना वाटेल की डांबर गोळी ही हिरव्या रंगाची होती, मग पावडर व्हाईट रंगाची कशी झाली, तर त्यामुळे सांगत आहे. तर बघा, या, या ठिकाणी एक पेपर घ्यायचा आहे ज्याचे की छोटे छोटे तुकडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि जी आपण पावडर तयार केली ती अगदी या म्हणजे पेपर घेतलेले आहे आपण छोटे छोटे तुकडे, त्यावरती थोड्या थोड्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने टाकायचे आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, या ठिकाणी आता ज्या आपण छोट्या पेपर कट केला होता त्यामध्ये आपल्याला ही पावडर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याची छोटीशी अशी पुडी तयार करून घ्यायची आहे. मी दोन पद्धती या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे, दोघंही पद्धतीचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि शक्यतो आपण जे घ-, घरामध्ये जे कार्डबोर्डचे जे बॉक्स असतात, पु-, पुठ्ठ्याचे जे बॉक्स असतात, शक्यतो त्या वासामुळे हे जे झुरळं आहे ते त्या वासामध्ये तिथे येत असतात. त्यामुळे शक्यतो ते आठ दिवसातून पंधरा दिवसातून स्वच्छ करायचे आहे, जेणेकरून जे झुरळ आहे त्याचा नायनाट लवकर होतो. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला जेवढे काही जे पुड्या आहे आपण ज्या तयार केलेल्या टॅबलेट टाक टाकून जी पावडर बनवून टाकली त्या पुड्या आपल्याला व्यवस्थित अशा पॅक करून घ्यायच्या आहे. आता दोन पद्धती मी या ठिकाणी शेअर करत आहे. तर एक पद्धत या ठिकाणी आपली झाली आहे, सोबतच जी दुसरी पद्धत आहे बघा त्याचा देखील आपण वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघूया. तर बघा, आता एक या ठिकाणी पाण्याची बॉटल आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर तुम्ही स्प्रे बॉटल जरी घेतली तरीही चालेल. तर बघा, मी या ठिकाणी एक बॉटल घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि जे बॉटलचं झाकण आहे त्यावरती आपल्याला अगदी सुईने किंवा काटेपिनने किंवा अशा टोकदार वस्तूने छिद्र तयार करून घ्यायचं आहे. आणि बॉटल छोटी घ्या मोठी घ्या काहीच अडचण नाही आहे. अशा पद्धतीने बॉटलच्या झाकणाला व्यवस्थित जे छोटे छोटे छिद्रे आहे ते बनवून घ्यायचे आहे. आणि जी आपण पावडर तयार केली ती आपल्याला या बॉटलमध्ये या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. म्हणजे या दोन पद्धती जर तुम्ही यूज केल्या ना तर नक्कीच तुमच्या घरातले जे झुरळ आहे ते दूर होणार आहे. एकही झुरळ तुम्हाला कधी घरामध्ये दिसणार नाही. एकदा नक्की वापर करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने जी पावडर आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित बॉटलला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे पाणी जे आहे म्हणजे जी पावडर आहे पाण्यामध्ये मिक्स होते.
आणि जी बॉटल तुम्ही यूज केलेली आहे ती नंतर पुन्हा यूज करायची नाही आहे, म्हणजे आपल्या पि पा पिण्याच्या पाण्यासाठी अजिबातच तिचा वापर करायचा नाही आहे. लहान मुलांच्या देखील हाता हाती हे येऊन द्यायचं नाही, कारण यामध्ये आपण जी डांबर गोळी टाकलेली आहे ती हानिकारक असते. आणि बघा अशा पद्धतीने ज्या पुड्या आपण तयार केल्या होत्या त्याला सुईने किंवा मग काटेपिनच्या मदतीने छोटे छोटे छिद्र तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा जो स्मेल आहे तो हळूहळू बाहेर येतो आणि त्या स्मेलचा जो सुगंध आहे जर तो झुरळांनी जर घेतला तर झुरळांना त्याचा त्रास होतो. आणि ही नॅप्थॅलिन टॅबलेट जे आहे त्यामुळे ते झुरळ देखील वाढत देखील नाही, सोबतच छोटे छोटे जे झुरळ असतात ते जागेवर मरून देखील पडतात. आणि बघा आपल्याला एवढा एकच उपाय करून फायदा नाही आहे. तर बघा जी आपण स्प्रे बॉटल म्हणजे जी जे पाणी आपण तयार केलेलं आहे लिक्विड, त्याचा देखील आपल्याला तेवढाच वापर करायचा आहे. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते देखील आपण बघूया. तर बघा आपल्या घरामध्ये अशा काही जागा असतात, म्हणजे जे तर गॅस किचन ओट्याच्या तिथे जास्त प्रमाणामध्ये झुरळ असतात, सोबतच असे कार्डबोर्डचे जर पुठ्ठे तुमच्याकडे असेल, बॉक्स जर असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही हे ठेवू शकता. म्हणजे तुमच्या घरामध्ये जिथे जिथे तुम्हाला जास्त झुरळ जर जाणवत असेल, दिसत असेल त्या सर्व ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. सोबतच जो आपण पाणीचं जे लिक्विड तयार केलं तो देखील स्प्रे जो आहे तो संपूर्ण घरामध्ये असं कोपऱ्यांमध्ये मारायचा आहे किंवा आपल्या घरामध्ये जे दरवाजा बंद केल्यानंतर दरवाजाच्या फटीमध्ये अशा पद्धतीने जे पाणी आहे, जे लिक्विड आहे ते टाकायचं आहे. यामुळे जे झुरळ आहे ते अजिबातच घरात कधी येणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.